अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लक्ष्मी आपल्या घरामध्ये किती वेळा येत असते दररोज संध्याकाळी, आणि तसंच आपल्या महिलांना संध्याकाळी काय सेवा करायची असते. साडेसहा ते साडेसातपर्यंत लक्ष्मीचा टाईम असतो, त्यावेळेस आपल्याला काय सेवा करायची आणि काय नाही करायचं, कोणती कामं करायची, मी ते ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी मी अपेक्षा करते. आणि जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा माझे व्हिडिओ कोणी बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे नवीन जे व्हिडिओ येतील मग ते तुम्ही बघू शकता. तर विष्णू पुराणानुसार आहे ना, लक्ष्मी आहे ना आपल्या घरामध्ये सात वेळा येत असते दिवसातून. किती वेळा येत असते? सात वेळा येत असते दिवसातून आपल्या घरामध्ये. पण आपली बघा काही अडचणी असतात, काही भांडणं, काही क्लेश घरामध्ये, वादविवाद, कोणाचं काय चालतं तर काय काय चालतं नाही का, कोणाचं असं काही चालत असतं. आणि कसं असतं ना, म्हणजे ती लक्ष्मी ना आलेली आहे ना, परत त्याच पायाने आहे ना परत निघून जातात. तर बघा साडेसहा ते साडेसात हा काळ एवढा महत्त्वाचा मानला जातो, कारण हा टाईम असतो सवासांचा. सवासन म्हणजे काय तर बऱ्याच लोकांना माहिती नसतं आजच्या पिढीला नाही का. तर सवासन म्हणजे काय तर संध्याकाळ. बघा लक्ष्मी याचं टायमिंग त्याला आपण म्हणतो सवासन. लक्ष्मी येण्याची वेळ असते नाही का संध्याकाळ. आता आपण म्हणतो संध्याकाळ झाली, आता देवाला दिवा लावला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते पाहिजे केलं पाहिजे नाही का, आपण असं म्हणतो. तर बघा महिलांनी काय करायचं आणि काही नाही करायचं ते मी तुम्हाला आज सविस्तर माहिती देणार आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगितलं की सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा ताईंनो, कारण अतिशय अशी महत्त्वाची माहिती आहे. तर अजूनही अशी घरं आहेत की तिथे बघा दररोज सेवा केली जाते, ते व्यवस्थित पद्धतीने एकदम संध्याकाळ झाली की एकदम फ्रेश होतात. मिस्टर त्यांचे म्हणजे नवरा यायच्या आत ती लोकं तयार होतात मस्त नाही का, सुशोभित पूर्णपणे होऊन देवपूजा करतात, सेवा करतात. कारण तुम्हाला सांगू का, हे सगळं आपल्या महिलांचं काम असतं. आणि अशी पण घरं असतात बघा, अशी पण घरं आहेत की तिथे संध्याकाळ झाली ना साडेसहा सात साडेसहा सहा वाजले ना म्हणजे तिथं बघा टी व्हीचा आवाज असतो, काय सिरियल बघतात काय, मूवी बघतात काय, म्हणजे अशा गोष्टी सहा वाजले ना तर महिलांचं चालू होतं सहा ते अकरा सिरियल बघायच्या म्हणजे बघायच्या, एक झाली का एक संपली, एक झाली का एक संपली. मग तुम्ही असं जर केलं, तुम्ही देवपूजा कधी करणार, मंत्रस्तोत्र कधी लावणार घरामध्ये, आरती कधी घेणार तुम्ही? अशा पण अशा महिला आहेत की त्या व्यवस्थित सगळं करत असतात, पण ज्या करत नाही मी त्यांच्यासाठी सांगत आहे ताईंनो. तर बघा अशी पण घरं आहेत की तिथं बघा टी व्हीचा आवाज असतो मोठ्याने, मोठमोठ्याने गाणी लावतात काय, धांगडधिंगा चालू असतो, मुलांची मुलांची मस्ती, भांडणं, कोणाच्या घरात वादविवाद संध्याकाळ झाली का नाही का. पण तुम्हाला सांगू यांनी काय होतं, लक्ष्मी आलेली सुद्धा निघून जाते परत त्याच पायाने. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या दरवाजामध्ये लक्ष्मी याच्या टायमिंगला संध्याकाळी आपल्या दरवाजामध्ये, माझ्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत, असं नाही की मी खूप म्हणजे चांगली असं नाही मी सांगत, माझ्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत. बघा आपलं सगळ्यांचं असंच असतं की आपण आलो ना डायरेक्ट बाहेरून तर चपला आपण बघा नकारात्मकता जास्त आपल्या चपलामध्ये असते. मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलंय, तर चपला आपल्या संध्याकाळच्या टायमिंगला चपल्या आपण बरोबर सहा वाजले, सहाच्या आत आपण आपल्या चपला जागेवर व्यवस्थित ठेवणं आपलं काम आहे. नाही ना मुलांच्या लक्षात नाही राहत, नवऱ्यांच्या लक्षात नाही राहत, तर आपण महिला होता आपण बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. बघा ताईंनो, मी तुम्हाला सांगते, तर चपला जरी असल्या तर लक्ष्मी बघत असते. लक्ष्मी दारात आली ना तर तिला जर चपला जरी दिसल्या तरी ती परत त्याच पायाने जात असते परत, मग ते आपल्या घरात प्रवेश करत नाही. आणि आपण म्हणतो आमच्या घरात एवढी दरिद्री आली, आपण असं म्हणतो नाही का की खूप अशी साडेसाती आहे घरात, म्हणजे असं काही केलं, जेवण केलं, असं काही केलं, स्वयंपाक केलं तरी पुरत का नाही, का अशी कमतरता पडते नाही का स्वयंपाकाची सुद्धा, किंवा अशा काही गोष्टी असतात नाही का की अलक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत असते, कारण ही सगळी कारणं याची असतात. तुम्हाला सांगू का ताईंनो, संध्याकाळी ही वेळ असते लक्ष्मी प्राप्तीची, लक्ष्मी येण्याचा हा टायमिंग असतो. तर बघा बऱ्याच घरामध्ये असं पण असतं, देवपूजा केली, दिवा लावला देवाला, अगरबत्ती फिरवली, ओवाळली, झालं म्हणजे लावला, टी टी व्ही लावली, गाणी लावली, हे लावलं, ते लावलं. अहो नाही, असं नाही. तुम्हाला सांगू, तुमचं घर पूर्ण मंत्रस्तोत्र आरत्यांनी पूर्ण असं भरलं पाहिजे, पूर्ण तुमच्या घरामध्ये असं असतं. जेवढे तुम्ही मंत्रस्तोत्र घरामध्ये लावणार, जेवढे तुम्ही आरत्या लावणार, तेवढं तुमच्या घरामधली जी काही सगळी नकारात्मकता ती सगळी निघून जात असते बाहेर, सगळी पॉझिटिव्हिटी सगळी पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहत असते. आणि तुम्हाला सांगू, संध्याकाळ झाली ना तर तुम्हाला मी सांगते आता काय करायचं. तर संध्याकाळ झाली का तुम्ही देवाला दिवा लावा, उंबरठा असतो, उंबरठ्याजवळ सुद्धा देवा दिवा लावा, हळद कुंकू लावा, अगरबत्ती ओवाळा उंबरठ्याला सुद्धा, कारण उंबरठ्यावर आपली लक्ष्मी असते बसलेली, म्हणून उंबरठा तिथूनच येत असते लक्ष्मी आपल्या घरामध्ये. तो उंबरठ्यावर तुम्ही दिवा लावा, दररोज संध्याकाळी उंबरठा आपल्या असतो त्याच्याजवळ दिवा लावा. परत आपला मुख्य दरवाजा असतो तिथं तुम्ही अगरबत्ती ओवाळा. आणि तसंच बघा देवपूजा करा. देवपूजा करा म्हणजे लई मोठी गोष्ट नाही आहे बघा, एकदम दहा मिनिटाची आपली सेवा आहे. तर देवपूजा करा, दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप दीप लावा. परत तसंच तुम्हाला सांगते, जर तुम्ही देवाला धूप जर लावला तर तो धूप तुम्हाला तो धूप तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुद्धा ओवाळायचा आहे पूर्ण किचनमध्ये, बेडरूममध्ये, फक्त बाथरूम वगैरे सोडून, वॉशरूम वगैरे सोडून तुम्हाला फक्त किचन, हॉल, बेडरूममध्ये तुम्ही हे करू शकता, फिरवू शकता. तर सगळ्या घरामध्ये तुम्ही चारी साईडने पूर्णपणे धूप तुम्ही फिरवायचं आहे. त्यांनी काय होतं माहिती आहे का, माहिती आहे का नकारात्मकता आपल्या घरामध्ये जी काही असते तर ती निघून जाण्यास मदत होते, पूर्णपणे आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येते. आणि दररोज जरी तुम्ही असं केलं तर अतिशय उत्तम. आपल्याला दररोजच करायचं असतं, म्हणून असं नाही की बघा काही लोक वारांनुसार करतात, आज गुरुवार आला ना तरच केली पूजा, आज सोमवार आला तर केली पूजा, आज शनिवार आला तर केला. अहो नाही, असं नसतं. आपल्याला दररोज आपल्या घरामध्ये नित्य नियमाने बघा दहा मिनटं तरी आपल्याला आपल्या देवाला द्यायची आहेत आणि मग आपण स्वयंपाकाला लागायचं आहे. तुम्हाला सांगते, तुम्ही आहे ना थोडंसं आहे ना, असं नाही की आता नवरा येणार तर नाही का मिस्टर येणार माझे म्हणून मी घाई घाई उठली, देवाला दिवा लावला, पटकन स्वयंपाकाला गेली, असं नाही बघा, असं नाही होत. प्रत्येक गोष्टीला बघा आपण जसं दुसऱ्यांना वेळ द्यायला जातो तो वेळ तुम्ही दुसऱ्यांना न देता तुम्ही स्वतःला वेळ द्या आणि तुमच्या सगळ्या वेळेनुसार आहे ना तुम्ही तशी कामं करा, मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आपण या शिल्लक गोष्टींसाठी फालतू याच्याच म्हणजे टाईम वेस्ट करतो नाही का, तर तो टाईम वेस्ट न करता आपण आपल्या चांगल्या याच्यात जर आपण आपलं रुटीन जर चांगलं ठेवलं दररोज तर आपल्यालासुद्धा अशी सवय लागते नाही का चांगली. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे ताईंनो की आपणच बघा, आता बघा आपले मिस्टर तर आपले नवरे तर सकाळी जातात, संध्याकाळी येतात, म्हणून त्यांचा तर काही विषय नाही. आपण घरी असतो तर आपलंच काम आहे महिलांचं, सगळ्या गोष्टी आपल्या महिलांनाच बघावं लागतात, छोट्या मोठ्या नाही का. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की घरात बघा संध्याकाळ झाली का चप्पल ठेवायची नाही आहे, चपला सगळ्या काढायच्या आहेत, कारण त्यांनी जास्त नकारात्मकता असते नाही का, आणि नकारात्मकता असते नाही का जास्त चपलांमध्ये, म्हणून ती ठेवायची नाही. परत आलं किचन, तर किचनमध्ये तुम्ही एक दिवा लावा, एक पंती लावा, अगरबत्ती फिरवा किचन वट्यावर, कारण तिथंसुद्धा अन्नपूर्णेचा वास असतो. तुळशीची पूजा करा संध्याकाळी, दिवा लावा तुळशी तुळशी मातेला, परत हळदी कुंकू अर्पण करा, परत अगरबत्ती लावा, असे सुद्धा तुम्ही कामं करू शकता. असं करायचं आहे तुम्हाला, असं करायचं आहे तुम्हाला. आणि परत तुम्हाला सांगते, तुम्हाला काय सेवा काय करायची आता, तर सेवा बघा, सेवा आपल्याला काय करायची असते संध्याकाळची, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे स्वामी भक्तांना, तरी मी सांगते तुम्हाला. बघा आता मी माझं सांगते, मी सेवा काय करत असते संध्याकाळी सांगते. ज्यावेळेस मी देवाला दिवा लावते, देवपूजा करते, त्यावेळेस मी माझी पंधरा मिनटं दहा मिनटं मी देत असते आपल्या स्वामींना, देवाला नाही का, आणि मग मी सेवा करत असते. तर मी सेवा काय करत असते, मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, पण बघा आता तुम्ही नवीन असेल तर मग तुम्हाला मी परत सांगते. आता आपले स्वामी भक्त आहेत तर ते सेवा करतच असतात, पण जे नवीन आहे त्यांना माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते सेवा काय करायची. तर सेवा काय करायची असते माहिती आहे का आपल्याला? तर मी काय सेवा करते तर बघा, मी संध्याकाळी दररोज संध्याकाळी मी आपल्या स्वामी स्तवन वाचते. कोणती सेवा करायची आधी आपल्याला स्वामी स्तवन वाचावंच लागतं, पठण करावं लागतं, त्यामुळे मी पहिलं सुरुवातीला स्वामी स्तवन वाचते. सकाळची नित्यसेवा वेगळी, हां संध्याकाळचं सांगते मी फक्त. तर संध्याकाळी मी स्वामी स्तवन वाचते, एक माळ जपते, फक्त एकच माळ जपते, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, एक माळ जपते. एक वेळा तारक मंत्र बोलते, सकाळची वेगळं आणि संध्याकाळचं वेगळं असतं माझं. तर संध्याकाळी परत एकदा तारक मंत्र बोलते. आणि काळभैरवाष्टक बघा, अतिशय दिव्य असं अनुभव देणारा, म्हणजे काय तुम्हाला सांगते, तुमच्यात एक असं बळ येणारं ते आहे काळभैरवाष्टक. तुमच्या घरामधले जे काही निगेटिव्हिटी असेल काही, ती सगळी जायला मदत होते आणि तुमच्यातसुद्धा एक अशी शक्ती येते. कारण तुमच्यावर तुम्हाला सांगू का, काळ काळभैरवनाथ बघा अतिशय अशी प्रभावी सेवा आहे. तर ते मी बोलत असते, काळभैरवाष्टक बोलत असते मी. ते काळभैरवाष्टक तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपण सगळे स्वयंभक्त बोलत असतो, पण बघा जे नवीन आहे त्यांना काहीच माहिती नाही. तर मी तुम्हाला सांगते, आजपासून जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघाल तेव्हापासून से सगळी सेवा चालू करा तुम्ही, काही लागत नाही, फक्त दहा मिनटं लागतात. तर आता बघा मी तुम्हाला सांगते काळभैरवाष्टक कोणतं ते बघा. ओम देव राजसेवा मान पावनार्गी पंकजम व्यालयज्ञ सूत्रमेंदु शेखरम कृपाकरम नारद नारदादि योगी वृंदवंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे. हे आहे काळभैरवाष्टकम. आणि मी मारुती स्तोत्र बोलत असते. मारुती स्तोत्र कोणतं? मारुती, आणि मी मारुती स्तोत्र बोलत असते. तर मारुती स्तोत्र कोणतं तर बघा, भीमरूपी महारुद्रा वर्ज हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, हे आहे हे आहे मारुती स्तोत्र. तर हे मी बोलत असते आणि त्याच्यासोबत मी बोलत असते असते मी व्यंकटेश स्तोत्र. बघा अतिशय असं प्रभावी व्यंकटेश स्तोत्र दररोज आपल्या घरामध्ये हे झालंच पाहिजे, सकाळ संध्याकाळी झालं पाहिजे म्हणजे झालंच पाहिजे. तर मी वाचत असते व्यंकटेश स्तोत्र. मराठीमध्ये सुद्धा तुम्ही बोलू शकता आणि संस्कृतमध्ये सुद्धा बोलू शकता. मराठीमध्ये व्यंकटेश स्तोत्र कोणतं आहे बघा, ओम नमो जी हेरंबा सकळादी तू प्रारंभा हे आहे मराठीमध्ये. आणि संस्कृतमध्ये कोणतं बघा, व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्न विक्रमा संघर्ष निरुद्ध शशाधिपतिरेवच जनार्दन प्रधान व्यंकटेचल वासिन हे आहे संस्कृतमध्ये. म्हणजे हे सुद्धा तुम्ही बोलू शकता, म्हणजे जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही बोलू शकता. म्हणजे असं मी बोलत असते आणि संध्याकाळची मी आरती करत असते. म्हणजे एवढीच दहा मिनिटाची सेवा असते, ती मी करून घेत असते दररोज संध्याकाळी न चुकता. आणि सकाळची वेगळी असते नित्यसेवा आणि संध्याकाळची वेगळी असते. तर तुम्ही सुद्धा बघा, तुम्हाला सुद्धा सांगते तुम्हाला काय सेवा करायची. जर तुम्हाला जमलं तर ठीक आहे, जर नाही जमलं तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. पण दररोज जर तुम्ही जर पठण केलं तर अतिशय उत्तमच आहे, पण नाही जमणार तर श्रवण करा फक्त यूट्यूबला लावून तुम्ही द्या. तर बघा तुम्हाला मी सांगणार आहे, आता तुम्हाला मी काय सांगितलं म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही बोलू शकता. किंवा तुम्ही फक्त एक माळ जपली, काळभैरवाष्टक बोलले, मारुती स्तोत्र बोलले, व्यंकटेश स्तोत्र बोलले तरी बस आहे, तेवढंच करा तुम्ही. जर नाही तुम्हाला स्वामी स्तवन पहिला वाचायला जमणार किंवा नाही का नाही का असं अधूनमधून, तर तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता. म्हणजे बघा ही ही जी काही सेवा आहे तर मी ही सेवा करत असते, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सेवा करू शकता. काही लागत नाही, फक्त दहा मिनिटं लागतात. आणि बघा दररोज संध्याकाळी आपला मुख्य दरवाजा असतो, ज्या घरामध्ये आपण एंट्री करतो आपला जो दरवाजा असतो मुख्य प्रवेशद्वार, तर तो आपल्याला उघडा ठेवायचा असतो. काही काहींच्या घरात आहे ना पूर्ण खिडक्या बंद, परत खिडक्या दरवाजे सगळं काही बंद, पूर्णपणे अंधारच्या अंधार घरामध्ये. तर बघा कधी पण घरामध्ये अशी खेळती हवा पाहिजे घरामध्ये, कधी पण असं, तेव्हा जसं पॉझिटिव्ह वाटतं आपल्या घरामध्ये सुद्धा. संध्याकाळी बत्तीच्या टायमिंगला कधीही दरवाजा लावायचा नसतो. काही घरांमध्ये खूप असं पूर्ण पॅक बंद करून बसतात, तर बघा असं नाही होत. म्हणून तुम्हाला सांगणार आहे अशा गोष्टी करणं टाळा. कारण काय होतं ना, त्याच्याने काय होतं आपल्या घरामध्ये दरिद्री येते नाही का. मग आपण असं म्हणतो आम असं झालं आणि तसं झालं, तरी एवढ्या अडचणी एवढी संकटं अशी का, आम्ही एवढं देवाचं करतोय. कारण बघा कुठंतरी आपलं चुकत असतं नाही का. संध्याकाळ बत्तीचा यायचा टाईम असतो, देवा लक्ष्मी संध्याकाळी लक्ष्मी यायचा टाईम असतो, आणि त्यावेळेस आपण असं जर काही करत राहिलो, कारण कसं असतं तुम्हाला सांगू का, आपण जर काही केलं चांगलं तरच आपलं बघून आपली मुलं आपली पो मुलं करणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हीसुद्धा अशा स्वतःला सवयी लावा ना की जेणेकरून बघा आता आहे ना, आता जे कंडिशनला नवीन पिढीला सांगणं अतिशय अवघड होते नाही का सगळ्या गोष्टी. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे की आपण जर आपण तसं केलं तरच आपलं बघून आपली मुलं करणार आहे, इथून पुढं पुढची पिढी करणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की आपण स्वतःला चांगली सवय लावली तर आपली मुलंसुद्धा आपलं बघून असंच करणार आहे पुढे पुढे नाही का. म्हणून तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा तुम्हाला मी सांगणार आहे की तुमच्या मुलांना बघा आपल्या केंद्रामध्ये दर रविवारी बालसंस्कार केंद्र असतो नाही का, बालसंस्कार वर्ग भरत असतो, तर तुम्ही त्यांना तिथं पाठवत जा. काय होतं ना, काही चार गोष्टी अशा थोड्याशा ऐकून मंत्र स्तोत्र असं ऐकून आहे ना त्यांच्या कानावर पडत पडत जाऊन आहे ना, मग कसं होतं ना त्यांचीसुद्धा बुद्धी चांगली राहते नाही का, आणि त्यांच्यासुद्धाची पॉझिटिव्हिटी सकारात्मकता येते. म्हणजे अशी म्हणजे ते असे कोणाला आईवडिलांना आजकालची मुलं कशी आहेत उद्धट बोलतात आईवडिलांना, ऐकत नाही काही नाही. पण तुम्हाला सांगू जी बालसंस्कारमध्ये मुलं जातात केंद्रामध्ये ना, तर ती अतिशय अशी चांगली राहतात, म्हणजे चांगली वागणूक भेटते नाही का त्यांना. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही त्यांना दर रविवारी तुमच्या घराजवळ जर केंद्र असेल तर तुम्ही त्यांना बालसंस्कार केंद्रामध्ये पाठवत जा. त्याने काय होणार आहे ना, पुढची पिढी आहे ना सुधारण्यास मदत होणार आहे. तुम्ही दर रविवारी असतं बघा तिथं पाठवत जा.
कारण ते नंतर आपल्यासाठी चांगलं आहे. कारण आजकालची पिढी तुम्हाला माहीत आहे की बघा किती मुश्किल झालेलं आहे मुलांचं नाही का. काही मुलं ऐकत नाही, उलट बोलतात आईवडिलांना, शिवी देतात, कोणाचा अपमान करतात, अशा गोष्टी घडतात नाही का. त्यामुळं बघा गुरुमाऊलींनी मोफत सांगितलेलं आहे की बालसंस्कार केंद्रामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना पाठवा. म्हणजे जी आत्ताची पिढी आहे, आधीची जी पिढी आहे तशी नवीन पिढी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला म्हणणार आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना पाठवा बालसंस्कार केंद्रामध्ये. आणि तसंच आहे ना बघा घरामध्ये सुद्धा आपले बघा मंत्रस्तोत्र आपल्या घरामध्ये लागलेच पाहिजे. तुम्हाला सांगते संध्याकाळ झाली ना, आता तुम्हाला नाही ना का, आता तुम्हाला नाही ना येत काय हे करता नाही का, काही सेवा वगैरे करता येत नाही का, तर ठीक आहे ना, काही हरकत नाही. पण तुम्ही काय करा, मंत्रस्तोत्र संध्याकाळी लावत जा. काय होतं ना, तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसमोर जर लावलं ना मंत्रस्तोत्र, तुमची मुलं बोलतील अगं मम्मी, अगं आई, हे काय तू लावलं, हे काय लावलं, बंद कर, बंद कर. म्हणजे तुम्हाला ते एक, एक एकदा बोलतील, दोनदा बोलतील, तिसऱ्या दिवशी बोलतील. पण तुम्हाला सांगू, तुम्हाला जर एक दोन दिवस असे बोलतील, पण नंतर आहे ना ऐकून ऐकून त्यांच्या कानावर जर पडले ना मंत्रस्तोत्र तर त्यांनाच आवडू लागतील नाही का. म्हणून मी तुम्हाला म्हणणार आहे बघा, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही मंत्रस्तोत्र घरामध्ये लावा. आता बघा श्रीसूक्त, श्रीसूक्त ते तुम्ही लावू शकता घरामध्ये, व्यंकटेश स्तोत्र लावू शकता, विष्णू सहस्त्रनाम तुम्ही लावू शकता, श्री स्वामी समर्थ नामस्मरण अखंड लावू शकता. तर यूट्यूबला लावले माहिती आहे, एक झाल्यावर एक लागोपाठ लागतच असतं नाही का. म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावू शकता. सिद्धकुजिका स्तोत्रम तुम्ही लावू शकता, म्हणजे असं तुम्ही काही लावू शकता, सिद्ध मंगल स्तोत्र लावू शकता नाही का, तारक मंत्र लावू शकता. म्हणजे बघा जे तुम्हाला आवडतं, जे जे चांगलं आहे ते तुम्ही लावू शकता असं म्हणणार आहे. कारण बघा कसं असतं ना, आणि संध्याकाळ झाली ना म्हणजे कसं आपली देवपूजा झाली का आपण लगेच स्वयंपाकाला लागतो नाही का आपण महिला. तर स्वयंपाकाच्या वेळेससुद्धा बघा, आता बघा आपण काय करत असतो माहिती आहे का तुम्हाला, आपण काय करतो तर आता संध्याकाळी बघा दिवसभर नाही आपल्याला टाईम भेटला, संध्याकाळी आपण फ्री असलो तर लगेच बघा हिला फोन कर, तिला फोन कर नाही का, असं करत असतो आपण. आणि जर एखाद्याचा समजा कॉल आला नाही का, अचानक असा कॉल आला मध्येच, तर आपण फोनवर बोलत बसतो, कॉलवर बोलत बसतो. जरी बोललो आपण तर आपण काय करत असतो, याची निंदा कर, तिची निंदा कर. म्हणजे महिलांचं असंच असतं आपल्या नाही का. म्हणजे बघा आपल्याला माहिती आहे, आपल्या स्वामी महाराजसुद्धा बोलत असतात की निंदा कोणाची करायची नाही. निंदा जर आपण कोणाची केली तर आपली सेवा आपल्याला लागू पडत नाही. ती सगळी सेवा आपण ज्याची निंदा करतो तर ती सगळी आपली सेवा, आपलं पुण्य सगळं त्या माणसाला जात असतं. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, निंदा बघा कोणाची करायची नाही. पण तुम्हाला सांगते मी, संध्याकाळी टॉल कॉल तुम्ही टाळा. मीच तर तुम्हाला सांगेल की संध्याकाळी आहे ना तुम्ही आहे ना कॉल टाळा, म्हणजे कॉलवर बोलायचंच नाही. आपल्याला बोलायचं ना तर आपण नंतर बोलायचं, स्वयंपाक झाल्यावर तुम्ही बोलू शकता. पण तुम्हाला मी सांगणार आहे बघा, स्वयंपाक करताना अगर संध्याकाळच्या टायमिंगला देवपूजेच्या वेळेस नाही का, त्यावेळेस तुम्ही शक्यतो कॉलवर बोलायचं नाही. जर एमर्जन्सी असेल तर बोलू शकता, तुमची इच्छा. पण तो तुम्हाला मी म्हणणार आहे काय होतं ना कधी कधी आहे ना, म्हणजे तेच निगेटिव्ह जे काही असतं नाही का तेच आपल्यामध्ये येत असतं. आणि काय होतं मग एखाद्याचा समजा आला रागाने कॉल किंवा कोणतरी वाईट बोलत तिथून, तर त्या रागामध्ये आपण स्वयंपाक करतो, नुसतं विचार करत वाईट वाईट विचार करत करत आपण नाही का स्वयंपाक करतो नाही का. म्हणजे काय होतं ना या स्वयंपाकाने काय होतं ना, रागाने स्वयंपाक केल्याने काय होतं, आपलं जे काही आपण चिडचिड करतो, रागावून स्वयंपाक करतो, एखाद्याचा राग आपण स्वयंपाकावर काढतो. पण काय होतं ना त्याने ना तो स्वयंपाक आहे ना आपल्या त्याच्यामुळं नुकसान आपल्या सगळ्या घरांवर होत असतं, सगळ्या आपल्या घराच्या व्यक्तींवर होत असतं. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, कारण त्या अन्नामधून आपल्याला दोष लागत असतात. त्यामुळे मी तुम्हाला म्हणणार बघा तुम्ही स्वयंपाक करताय ना ताईंनो, तो स्वयंपाक करताना आपल्याला काय करायचं, नामस्मरण तुम्ही करा, अखंड गायत्री मंत्र बोला, बघा गायत्री मंत्र बोला, तारक मंत्र बोला, नामस्मरण करा अखंड. आपला किती स्वयंपाक अर्ध्या तासात होऊन जातो. जर टाइमपास करता करता आपण जर स्वयंपाक केला तर एक तास लागतो, जास्त तर लागत नाही, बरोबर. म्हणून मी तुम्हाला म्हणणार आहे बघा, एका साईडला स्वयंपाक करताना तर एका साईडला तुम्ही काहीतरी मंत्रस्तोत्र लावून द्या. मोबाईल घ्यायचा, यूट्यूबला लावून द्यायचा, टी व्हीला कनेक्ट होत असेल तर करायचा. आणि तसंच बघा तुम्हाला सांगते, म्हणजे अशा या गोष्टी करत राहायच्या, म्हणजे त्यांनी काय होतं ना, आणि जर मध्ये स्वयंपाक करता करता जर फोन एखाद्याचा उचलला आणि त्याच विचाराने बाबा ही अशी बोलली, आता ती तशी बोलली, हा असं बोलला नाही का, तर आपण तोच विचार करतो आणि स्वयंपाक करतो. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे बघा, स्वयंपाक जरी करताना तुम्हाला जर कॉल आला तर तुम्ही उचलायचा नाही, रिसीव्ह करायचं नाही, टाळायचंच मी तर म्हणते डायरेक्ट. कारण काय होतं, तुम्हाला मी आता सांगितलं आधीच की आपल्या अन्नामधून दोष लागत असतात. म्हणून बघा आपण सहजासहजी संध्याकाळी स्वयंपाक तुमचा झाला ना तर तुम्हाला काय बोलायचं तुम्ही बोला कॉलवर, अर्धा तास काय एक तास काय बोलायचे बोला, पण स्वयंपाक करताना आणि संध्याकाळी देवपूजेच्या टायमिंगला तुम्ही कधीच बोलायचं नाही. बघा सकाळीसुद्धा स्वयंपाक करताना, दुपारीसुद्धा कोणाबरोबर बोलायचं नाही कॉलवर. आपलं फक्त नामस्मरण चालू ठेवायचं मनामध्ये आणि स्वयंपाक करायचं. काय होतं ना, अशाने आहे ना आपलं घरातली व्यक्तीसुद्धा आपली सगळी सकारात्मकता त्यांच्यात निर्माण होते, ते सगळं आपलं ऐकतात, सगळं सगळ्यांचा स्वभाव चांगला होतो नाही का, कोणाची चिडचिड नाही होत. आणि आपण जर रागवून स्वयंपाक करून चिडचिड आपण चिडचिड करून स्वय रागवून आपण स्वयंपाक जर केला तर समोरच्या व्यक्तींचा तसाच होतो सगळ्यांचा स्वभाव. म्हणून आपण म्हणतो की बाबा हा नाही माझ्याशी चाल चांगलं बोलत, माझा मुलगा नाही माझा ऐकत आणि माझा नवरा नाही माझा ऐकत, मग असं असतं नाही का, आपण असा विचार करतो. कारण त्याची कारणं सगळी ही अशीच असतात. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे कधीही स्वयंपाक करताना, चहा बनवताना, नाश्ता बनवताना कधीही आपलं नामस्मरण चांगलं ठेवायचं. कारण अन्नपूर्णा बघा, अन्नपूर्णा हे परब्रह्मा उगाच म्हणतात का, म्हणून तुम्हाला म्हणणार आहे बघा, कधी वाईट विचार स्वयंपाकाच्या वेळेस तर करायचंच नाही आणि कॉलवर बोलायचंच नाही. आणि तुम्हाला मी सांगितलं तर सेवा काय करायची संध्याकाळच्या टायमिंगला, म्हणजे काही अशा गोष्टी असतात ना की ते आपणच आपल्या स्वतःला सवय लावायची असते. आपण जर स्वतः आपल्याला सवय लावली तर उद्या आपलीच मुलगी आपलं बघून शिकते, चार गोष्टी शिकते नाही का, की माझी मम्मी अशी करते, माझी आई अशी करते, म्हणून मी पण अशीच करणार. म्हणजे अशा काही गोष्टी असतात चांगले चांगले, तर ते लहान मुलांच्या कधी कधी समोर मुद्दाम करायचे असतात, कारण ते आपलं शिकावं म्हणून. कसं असतं ना, आपण जे मुलं कसं असतात जे आईवडिलांचं ऐकतील नाही का, मग ते चार माणसात बोलणार की माझी मम्मी अशी बोलते, पप्पा असे बोलतात नाही का, मग असं असतं. म्हणून तुम्हाला म्हणणार कधीही मुलांसमोर बोलताना काही करताना चांगलंच करायचं, म्हणजे चांगलंच बोलायचं, चांगली कोणती गोष्ट करून दाखवायची, म्हणजे जेणेकरून ते सुद्धा करत असतात, आपले काही परिणाम चांगले त्यांच्यावरसुद्धा पडत असतात नाही का. कारण आताची पिढी खूप अवघड आहे नाही का पुढं जाऊन. म्हणून म्हणणार तुम्हाला बघा, या कलियुगात आपण जर चांगलं राहिलो, आपले कर्म चांगले राहिले तर आपल्याला सगळं काही चांगलंच होणार आपल्यासोबत. म्हणून मग तुम्हाला म्हणणार आहे आपले कर्म चांगले ठेवा, बाकी काही नाही.
तर आहे ना तुम्हाला सांगू का, तुमच्या घरामध्ये मंत्रस्तोत्रांनी सगळं पूर्ण घर भरलं पाहिजे. तुम्हाला मी सांगते, जर आणि तुमचं घर स्वतःचं असलं किंवा जरी भाड्याचं असलं तरी तुम्ही हे सगळं करू शकता. असं नाही की आता भाड्याने राहतो आम्ही तर आपण कुठं करायचं, हे आपलं घर नाही. अहो असं नाही, तुम्ही पैसे देता, तुम्ही भाडं देता म्हणलं ते तुमचंच झालं ना, असं असतं. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे बघा, जर तुमचं स्वतःचं असलं तरी तुम्ही या गोष्टी करू शकता आणि जर भाड्याने राहता तरी ते करू शकता, भाड्याने राहता तुम्ही तरी करू शकता. आणि सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. तुम्हाला मी सांगेल, गोमूत्राने आपल्या घरात काही नकारात्मकता राहत नसते. आणि मग बघा तुम्हाला काय वाटतं आणि किती प्रसन्न वाटतं तुम्हाला, मग काय अनुभव येतो तुम्ही मला नक्की सांगा. अनुभव जरी नाही आला तरी तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी वाटेल, प्रसन्न वाटेल, एकदम प्रसन्न वाटेल आपल्या घरामध्ये तुम्हाला. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, आता बघा आपण एखाद्या मंदिरामध्ये गेलो तर आपल्याला किती प्रसन्न वाटतं नाही का. आणि काय आपण घरामध्ये आलो तर कधी कधी आपल्याला चांगलं वाटतं, कधी कधी नाही वाटत. आणि काय काहींचं तुम्हाला सांगू, आपण जर कधी कोणाच्या घरी एखाद्यांच्या घरी गेलो ना, आता ते कितीही देवपूजा करू काही करू तरी त्यांच्या घरामध्ये पूर्ण गेलं पूर्ण असं भक्काच वाटतं, म्हणजे पूर्ण अंधार नाही का, आणि असं काही चांगलं नाही वाटत. आणि काय काहींचं तुम्हाला सांगते, काय काहींच्या घरामध्ये पाय ठेवतं जेवढं प्रसन्न वाटतं आपल्याला, एवढं चांगलं पॉझिटिव्ह वाटतं ना, असं वाटतं त्यांच्या घरामधनं जाऊच नाही. कारण तुम्हाला सांगू, त्याच घरामध्ये सगळी लोकं ती आणि त्यांच्या घरामध्ये सगळं जे काही चाललेलं असतं ते सगळं चांगलं वातावरण असतं. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे, ज्या घरात भांडणं नाही, क्लेश नाही, काही नाही. बघा संसार आला तर भांड्याला भांडणं लागणारच आहे, पण आपल्या हातात असतं. नवरा बायकोंची भांडणं झाली, जर नवऱ्याने एकाने जर तोंड बंद केलं आणि बायकोचं बायको पण बोलली, नवरा पण बोलला, दोघं जर बोलले वाद होणारच आहे. कोणीतरी दोघांपैकी एकाने शा शांत बसलं तर भांडण नाही होणार, भांडण टाळलं ते नाही का. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे बघा, या सगळ्या काही गोष्टी असतात बारीक सारीक नाही का आपल्या संसारात सुद्धा. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे तुम्ही या सगळ्या गोष्टी आवर्जून करा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.